नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला राजमा पेरणी केलेली शेतकऱ्यांचा जो बी राजमा आहे त्याला आता शेंगा लागायला सुरुवात झाली आणि प्रत्येकी झाडाला साधारणपणे किती शेंगा लागल्या आहेत आणि कशा पद्धतीने शेंगाचं उत्पादन निघेल याचा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर आपल्या जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आपण चला व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, राजमा पेरणी करून साधारणपणे 2.25 महिने पूर्ण झाले आहेत आणि शेंगा लागायला सुरुवात झाली. जी आता आपण पेरणी बघत असाल ही सर्वात लवकर पेरणी केली, त्यामुळे शेंगा देखील लागायला सुरुवात झाल्या. तर व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एका झाडाला आपल्याला साधारणपणे किती शेंगा निघतील आणि कितीपर्यंत ॲव्हरेज हे एकरी निघेल. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर आपल्या जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राजमा पिकामध्ये दोन व्हरायट्या प्रामुख्याने पेरले जातात. त्यामध्ये एक वाघे एक आहे आणि एक वरुण आहे. वरुणला जास्त प्रमाणामध्ये शेंगा लागतात, कारण की उताराचा जर म्हणजे उत्पादनाचा जर विचार केला, वरुणला भरपूर प्रमाणामध्ये उत्पादन निघतं आणि रोगाला देखील प्रतिकारशक्ती जास्त प्रमाणात ह्या व्हरायटीला असते. दुसरी गोष्ट जर विचार केला आपण तर वाघ्याचं कसं राहतं आहे, वाघ्याला उत्पादन कमी निघतं, माल कमी निघतो, परंतु बाजारभावाचा जर विचार केला तर साधारणपणे वरूनपेक्षा 4,000 ते 4,500 रुपये दर प्रति क्विंटल जास्त राहतो. त्यामुळे बरेच शेतकरी काय करतात की वाघ्याची देखील पेरणी करतात, परंतु वाघ्याला कसं राहतं तर शेंगा ह्या कमी प्रमाणात लागतात, जास्त प्रमाणामध्ये शेंगा ह्या लागत नाहीत. जर तुमच्यापाशी भरपूर प्रमाणामध्ये क्षेत्र असेल, साधारणपणे जर तुम्हाला 2 एकर राजमा करायचा असेल तर आपण 1 एकर वाघ्या आणि 1 एकर वरून या व्हरायटीचा राजमा केला पाहिजे. कारण की वाघ्याला काय राहतं तर दर जास्त आहे आणि वरूनला उत्पादन कमी, त्यामुळे दोन्ही देखील आपल्याला समतोल चालून यासाठी आपण दोन्हीची लागवड ही केली पाहिजे. आता साधारणपणे शेंगा किती लागल्या आपण सुरुवातीला शेंगा मोजून घेऊ की प्रति झाडाला आपल्याला किती शेंगा लागलेल्या आहेत ती. तर 1 2 3 4 5 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15 शेंगा प्रत्येकी झाडाला आपल्याला दिसून येत आहेत.
तर भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला शेंगा ह्या दिसून येत आहेत. तर याच्यावरती तुम्ही अंदाज काढू शकता की प्रत्येकी झाडाला साधारणपणे 20 शेंगाच्या आसपास शेंगा निघत आहेत. तर मग एकरी उत्पादन किती निघेल? तर एकरी बघा, गेल्या वर्षीचा जर विचार केला आपण तर साधारणपणे एक बॅगला 10 क्विंटलचं ॲव्हरेज निघलं होतं. आता ह्या वर्षी काय झालं की काय काय शेतकऱ्यांना राजम्यामध्ये रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आला आहे किंवा पेरणी ही चुकीच्या पद्धतीने झालेली, त्यामुळे उत्पादन हे कमी जास्त निघू शकतं. पण साधारणपणे जर विचार केला आपण एकरी तर 8 ते 9 क्विंटल प्रति एकरी या प्रमाणामध्ये आपल्याला उत्पादन हे निघणं अपेक्षित आहे आणि निघलं पाहिजे. कारण की प्रत्येकी झाडाला जर आपण विचार केला 20 शेंगा, 20 शेंगाचं 1 एकर क्षेत्रामध्ये पेरणी किती केली पाहिजे, तर पेरणी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत होतो मी, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे एकरी जर बियाणाचा विचार केला आपण तर 30 ते 35 किलोच्या आसपास आपण बियाणं पेरलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला उत्पादनात फायदा होईल. आता बरेच शेतकरी काय करतात तर प्रत्येक एकरी 25 किलो जर बियाणं पेरलं तर त्यानंतर आपल्याला उत्पादन हे कमी दिसून येतं. त्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत होतो की राजमा पेरणी करत असताना साधारणपणे जर विचार केला आपण तर 30 ते 35 किलोच्या आसपास बियाणं पेरलं पाहिजे. कारण की राजमा पिकाचं कसं राहतं, जरा नाजूक पद्धतीमध्ये पीक आहे, मर रोग किंवा रोगाचा प्रादुर्भाव, किडीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर पातळ प्रमाणात ते तूट निर्माण होत असते. त्यामुळे 30 ते 35 किलोच्या आसपास जर पेरला आपण, जरी तूट प्रमाण मर झाली त्याची, तरी पण आपल्याला जास्त प्रमाणामध्ये त्याचं नुकसान हे दिसून येत नाही. तर आपण देखील कशा पद्धतीने पेरणी केली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या राजम्याला देखील फुलं लागली असतील तर प्रत्येक झाडाला साधारणपणे किती फुलं लागली आहेत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.